श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. अक्षय्य तृतीया या सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त अक्षय्य तृतीयेचा मानला जातो. पौराणिक ग्रंथांमध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, संपत्ती नांदावी यासाठी देवी लक्ष्मीचे पूजन केले जाते आणि त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. अक्षय्य तृतीयेला ज्या गोष्टी खरेदी केल्या जातात त्यात भरभराट होते असं मानलं जातं आणि म्हणून या दिवशी विशेष करून सोने आणि चांदीची खरेदी करणं जास्त शुभकारक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी या गोष्टी खरेदी केल्याने, या वस्तू खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते असं म्हटलं जातं. अक्षय्य तृतीया म्हणजे काय, तर अक्षय्य तृतीया ही अशी एक शुभतिथी आहे, असा एक 3.5 शुभमुहूर्तांपैकी शुभमुहूर्त आहे की ज्या दिवशी केलेलं कोणतंही शुभ काम हे कधीही क्षयाला जात नाही. अक्षय म्हणजे काय, तर कधीही क्षय न होणारे, कधीही न संपणारे, कधीही कमी न होणारे. आपण जर अक्षय्य तृतीयेच्या दिवशी एखादी वस्तू खरेदी केली, एखादी गोष्ट ही जर घेतली तर त्यामध्ये नेहमी भरभराटच होत असते. ती गोष्ट आपल्या घरामध्ये कधीही संपुष्टात येत नाही. ती गोष्ट, ती वस्तू आपल्या घरात कधीही संपत नाही. या उलट त्यामध्ये वाढच होत राहते आणि म्हणूनच या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याला जास्त महत्त्व दिलं जातं. पण आपल्यापैकी प्रत्येकालाच सोने चांदी खरेदी करणं हे जमत नाही. तर ज्यांना सोने चांदी खरेदी करणं अक्षय्य तृतीयेच्या शुभमुहूर्तावर शक्य आहे तर त्यांनी ते सोने चांदी नक्की त्या दिवशी खरेदी करावं. पण ज्यांना अक्षय्य तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही तर त्यांनी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणणाऱ्या अगदी 5 ते 10 रुपयामध्ये मिळणाऱ्या वस्तू जरी आपल्या घरी खरेदी करून आणल्या तरीसुद्धा आपल्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपा ही राहील. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती बघणार आहोत की अक्षय्य तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपण आपल्या घरी कोणत्या अगदी 5 ते 10 रुपयांमध्ये मिळणाऱ्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत की जेणेकरून माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर राहील. तर सोन्या चांदी इतक्याच अतिशय मूल्यवान अशा वस्तू कोणत्या आहेत की ज्या आपल्याला अक्षय्य तृतीयेच्या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओमध्ये सांगितल्यापैकी जी वस्तू तुम्हाला अक्षय्य तृतीयेच्या दिवशी खरेदी करून आणण्यास जमत असेल तर ती वस्तू तुम्ही नक्की खरेदी करून आणा. अक्षय्य तृतीया म्हटलं की डोळ्यांसमोर लगेच सोन्या चांदीची दुकानं येतात. या दिवशी लोक आवर्जून सोने चांदी खरेदी करतात, कारण अक्षय्य तृतीयेला सोने आणि चांदी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं.
या धातूंना समृद्धी आणि लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये नेहमी वाढच होते. म्हणून ज्यांना या दिवशी सोने चांदी खरेदी करणं शक्य आहे तर त्यांनी 1 ग्रॅम का होईना सोनं हे नक्की खरेदी करा. आणि सोने खरेदी करणं शक्य नाही तर मग तुम्ही चांदीची एखादी वस्तू, एखादा शिक्का जरी खरेदी केला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे अनेक जण या दिवशी घरं देखील खरेदी करत असतात. या दिवशी खरेदी केलेली वास्तू कायम भरभराटी देते असं मानलं जातं, म्हणून या दिवशी घरांची सुद्धा खरेदी केली जाते. पण घर खरेदी करणं हे आपल्यापैकी प्रत्येकालाच शक्य नाही. त्यामुळे ज्यांना सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही, ज्यांना घरं गाडी खरेदी करणं शक्य नाही, तर अशांनी घरामध्ये अन्नपूर्णा देवी ही भरभराट देते असं म्हटलं जातं. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर जर तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्ही खरेदी करून आणायची आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पितळेची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकतात आणि जर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची चांदीची मूर्ती खरेदी करता येत असेल तर तुम्ही ती तशीसुद्धा खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी तांब्या पितळेची भांडीसुद्धा खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी तांबे पितळेची भांडी खरेदी करणं खूपच शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये कायम अन्नधान्याची भरभराट होते असं म्हटलं जातं. मग तुम्ही या दिवशी एखादा तांब्याचा किंवा पितळेचा कलशसुद्धा खरेदी करून आणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी दक्षिणावर्ती शंखसुद्धा खरेदी करून आणू शकतात. दक्षिणावर्ती शंखाची निर्मिती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि माता लक्ष्मी ही सुद्धा समुद्रमंथनातूनच प्रगट झालेली आहे आणि दक्षिणावर्ती शंखाला लक्ष्मीचा भाऊ असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे तुम्हाला या दिवशी शक्य झाल्यास तुम्ही दक्षिणावर्ती शंखसुद्धा खरेदी करून आणू शकता. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख हा असला पाहिजे, कारण या दक्षिणावर्ती शंखानेच आपण श्रीहरी विष्णूंना स्नान घालत असतो आणि यामुळे श्रीहरी विष्णू हे आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख नसेल तर तुम्ही तो या दिवशी नक्की खरेदी करून आणा. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही श्रीयंत्रसुद्धा खरेदी करून आणू शकतात. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र हे स्थापित आहे आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा ज्या घरामध्ये नियमितपणे होत असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर असते. ते घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी श्रीयंत्र हे सुद्धा खरेदी करून आणू शकतात आणि त्याची स्थापना या दिवशी करू शकतात. यामुळे तुमच्या घरामध्ये कायमच भरभराट होईल, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तिची पूजा केली जाते. हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित केलेला आहे. आपण धनसंपत्तीचे देवता म्हणून देवी लक्ष्मीकडे पाहतो. आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या आर्थिक अडचणी देवी लक्ष्मीच्या कृपेने दूर होतात असं आपण मानत असतो. त्यामुळे या दिवशी कवड्या खरेदी करून लक्ष्मीला अर्पण करणं शुभ मानलं जातं आणि म्हणून या दिवशी जर आपण कवड्या खरेदी करून आणून त्या देवी लक्ष्मीला अर्पण केल्या तर यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते. कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या या आपल्या घरी खरेदी करून नक्की आणा. त्यामध्ये तुम्ही 5, 7, 11 या संख्येमध्ये कवड्या या खरेदी करून आणू शकतात आणि या कवड्यांची पंचोपचारी पूजा करून त्या तुम्हाला देवी लक्ष्मीला या दिवशी अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी कुबेर यंत्र हे सुद्धा खरेदी करू शकतात.
या दिवशी कुबेर यंत्र खरेदी करून ते सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकतात. कुबेर ही देवता धनसमृद्धीकारक देवता आहे. त्यामुळे आपण जर या दिवशी कुबेर यंत्र खरेदी करून ते आपल्या देवघरामध्ये स्थापन केलं तर यामुळे आपल्या घरात धनसंपत्तीची भरभराट होते. आणि म्हणून तुमच्या देवघरामध्ये जर कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र हे नसेल तर तुम्ही अक्षय्य तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर हे यंत्र तुम्ही खरेदी करून आणून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की कमळ हे फूल देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कमळाला जितकं महत्त्व आहे तितकंच कमळापासून बनलेल्या कमळगट्ट्याच्या माळेला महत्त्व आहे, कारण ही माळ कमळाच्या बीपासून बनलेली असते. तर अशी ही कमळगट्ट्याची माळ आपण खरेदी करून आणायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये जे श्रीयंत्र आपण स्थापन केलेलं आहे तर त्याभोवती ती आपल्याला गुंडाळून ठेवायची आहे. देवी लक्ष्मीला आपण रोज कमळाचं फुल हे अर्पण करू शकत नाही, पण ही कमळगट्ट्याची माळ आपण जर देवी लक्ष्मीला म्हणजे श्रीयंत्राभोवती जर आपण गुंडाळून ठेवली तर आपल्याला कमळाचं फूल देवी लक्ष्मीला अर्पण केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. देवी लक्ष्मी मातेची पूजा करत असताना कमळगट्ट्याच्या माळेची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होते. कमळ हे देवी लक्ष्मी मातेचे आसन आहे. त्यामुळे अशी कमळगट्ट्याची माळ आपण जर अक्षय्य तृतीयेच्या दिवशी खरेदी करून आणली आणि ती श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवली तर यामुळे देवी लक्ष्मी मातेचा अक्षय्य आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. देवी लक्ष्मी मातेच्या कुठल्याही मंत्रांचा जप करताना जर आपण या कमळगट्टेच्या माळेचा उपयोग केला तर यामुळे लक्ष्मी माताही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला सुखसमृद्धीचा आशीर्वाद देते. आणि म्हणूनच आपण या दिवशी कमळगट्ट्याची माळ ही आपल्या घरी खरेदी करून आणायचीच आहे. माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू जर आपण या दिवशी खरेदी केल्या तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तर अशीच माता लक्ष्मीला प्रिय असलेली आणि माता लक्ष्मीला आकर्षित करणारी हळदसुद्धा आपण या दिवशी खरेदी करून आणू शकतो आणि ही हळद आपण अगदी 5 ते 10 रुपयामध्ये खरेदी करून आपल्या घरी आणू शकतो. हळद ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू या दोघांनाही अत्यंत प्रिय आहे. आपण सर्व देवी देवतांच्या पूजेमध्ये हळद वापरतो आणि त्याचप्रमाणे आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याला सुद्धा आपण हळदीचं लेपन करत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही निगेटिव्ह एनर्जीही प्रवेश करत नाही आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर अशी ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय असलेली हळद ही आपल्याला अक्षय्य तृतीयाच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे. त्याचप्रमाणे अखंड तांदूळ म्हणजे अक्षदा यासुद्धा आपल्याला आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत. तांदळाला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे या दिवशी आपण तांदूळ हे आपल्या घरी खरेदी करून आणायचे आहे. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी तांदूळ खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं, त्यामुळे आपण या दिवशी तांदूळ हे जरूर खरेदी करायचे आहे आणि ते अक्षय्य पात्रामध्ये आपल्याला भरायचे आहेत. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी अक्षय्य पात्र हे भरलं जातं आणि या अक्षय्य पात्रामध्ये आपल्याला आपण त्या दिवशी खरेदी करून आणलेलेच तांदूळ हे भरायचे आहेत आणि हे अक्षय्य पात्र आपण या दिवशी भरल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धीही येत असते. त्याचप्रमाणे आपण अगदी 5 ते 10 रुपयांचे धणेसुद्धा या दिवशी खरेदी करून आणू शकतो. धणे हे सुद्धा देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा आपण धण्यांची पूजा खरेदी करत असतो. यामुळे माता लक्ष्मीही आपल्या घरामध्ये येते असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी आपण धण्यांची खरेदीसुद्धा नक्की करायची आहे. सोन्या चांदी इतकेच मौल्यवान आणि माता लक्ष्मीला प्रिय असलेले, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करणारे धणे हे नक्की खरेदी करून आणायचे आहेत. तसंच तुम्हाला जर या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही मातीपासून बनवलेल्या वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करून आणू शकतात. या दिवशी मातीच्या वस्तू खरेदी करून आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. मग तुम्ही आता उन्हाळा सुरू झाला आहे तर तुमच्या घरामध्ये एखादा मातीचा माठ हा सुद्धा या दिवशी खरेदी करून आणू शकतात. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी मातीच्या वस्तू खरेदी करून आणल्याने आपल्या घरातील संपत्ती वाढते आणि कुटुंबामध्ये समृद्धी येते असं म्हटलं जातं. आणि म्हणून तुम्ही या दिवशी मातीपासून बनलेला एखादा माठ किंवा एखादं मातीचं भांडं किंवा एखादा दिवासुद्धा मातीचा या दिवशी खरेदी करून आणू शकता. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी दानधर्माला सुद्धा खूपच महत्त्व आहे. या दिवशी केलेलं कोणतंही दान आपल्याला अक्षय्य पुण्य देऊन जातं. त्यामुळे तुम्ही या दिवशी एखादा मातीचा माठ हा खरेदी करून त्यामध्ये पाणी भरून तो सुद्धा दान करू शकतात. यामुळे तुम्हाला अक्षय्य पुण्याची प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे या दिवशी मिठाची खरेदी करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. त्यातल्या त्यात या दिवशी सैंधव मीठ खरेदी करणं खूपच शुभ मानलं जातं. भौतिक सुखांचा कारक शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्र हे दोन्ही ग्रह मिठाशी संबंधित आहेत. मिठाला सुद्धा लक्ष्मी देवीचंच रूप मानलं गेलेलं आहे. या दिवशी सैंधव मीठ खरेदी केल्याने आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते आणि म्हणून असं लक्ष्मीकारक मीठ हे आपल्याला आपल्या घरी अक्षय्य तृतीयेच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी कापूस खरेदी करणं हे सुद्धा शुभकारक मानलं जातं. अक्षय्य तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनामध्ये शांती येते आणि घरात संपत्तीमध्ये वाढ होते. आणि म्हणून तुम्हाला इतर काहीही खरेदी करणं जरी या दिवशी शक्य नसलं तर तुम्ही या दिवशी कापूस हा नक्कीच खरेदी करा. त्याचप्रमाणे अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणं हे सुद्धा सोने आणि चांदी खरेदी करून आणण्यासारखं शुभ मानलं जातं. आणि आपण जर या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करून आणली तर यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला विशेष आशीर्वाद मिळतो आणि आपल्या घरात सुखसमृद्धी वाढते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण बऱ्याच वेळा या पिवळ्या मोहरीचा उपयोग करत असतो. त्यामुळे अशी ही लक्ष्मीकारक पिवळी मोहरी आपल्याला आपल्या घरी खरेदी करून या दिवशी आणायची आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी झाडूसुद्धा हा आपल्या घरी नक्की खरेदी करून आणायचा आहे. झाडूसुद्धा देवी लक्ष्मीचंच रूप आहे. लक्ष्मीपूजनामध्ये सुद्धा आपण झाडूची म्हणजे शिरईची पूजा करत असतो, कारण हे एक माता लक्ष्मीचंच रूप आहे. झाडूमुळे आपल्या घरातला सगळा कचरा बाहेर निघत असतो. आपल्या घरातली सर्व नकारात्मकता बाहेर निघत असते. आपल्या घराची स्वच्छता झाडूमुळे होत असते आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी प्रवेश करत असते. तर अशा देवी लक्ष्मीचंच रूप आपण मानणाऱ्या झाडूची सुद्धा खरेदी आपण या दिवशी करू शकतो आणि त्या दिवशी आपण याची पूजासुद्धा करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहील. तर अशा काही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सोन्या चांदी इतक्याच मौल्यवान असणाऱ्या या वस्तू आपल्याला अक्षय्य तृतीयेच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहे. यामुळे आपल्या घरातल्या धनधान्यामध्ये भरभराट होईल. आपल्या घरातलं धनधान्य हे अक्षय राहील, त्याचा क्षय हा कधीही होणार नाही आणि देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होऊन आपल्या घराची भरभराट होईल. त्यामुळे तुम्ही सुद्धा या अतिशय सोन्या चांदी इतक्याच मौल्यवान असणाऱ्या वस्तू तुमच्या घरी अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की खरेदी करून आणा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.